दहन व्हावे वादाचे, पुजावे श्रीफळ संवादाचे, नात्यात यावा गोडवा पुरणपोळीचा, सण आलाय होळीचा. हाय हॅलो नमस्कार, मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं नाशिककर कोमल या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. मराठी दिनदर्शिकेनुसार मराठी वर्षातील शेवटचा आणि मोठा सण म्हणजे होळी, ज्याला आपण शिमगा, होलिका या नावांनी ओळखतो. तर हा जो होळीचा सण आहे हा संपूर्ण भारतभर वेगवेगळ्या पद्धतीने साजरा केला जातो. होळीच्या दिवशी भूमातेला म्हणजे आपल्या धरती मातेला, पृथ्वीला वंदन करायचे आणि साधारणतः पंधरा दिवसांनी नवीन वर्षाची सुरुवात होते, म्हणजे गुढीपाडव्याचा सण पंधरा दिवसांनी असतो. उज्ज्वल भविष्यासाठी उंच आभाळात गुढी उभारायची परंपरा गुढीपाडव्याला असते. तर दरवर्षी आपण फाल्गुन पौर्णिमेला होळीचा सण साजरा करतो. होळीनंतर दुसऱ्या दिवशी धुलिवंदन असते. दोन तीन दिवस धुलिवंदनाचे साजरे केले जातात. त्यानंतर रंगपंचमी असते. कोकणात हा होळीचा सण शिमगा नावाने ओळखला जातो. तर मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला होळीचा सण नेमका कसा साजरा करायचा, होळीची पूजा कशी करायची, होळीमध्ये आपल्याला काय अर्पण करायचं असतं याबद्दलची माहिती सांगणार आहे. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ पहिल्यापासून शेवटपर्यंत संपूर्ण बघितला तर होळीच्या सणाबद्दल अचूक माहिती तुम्हाला मिळेल आणि होळीची पूजा करताना कसलीही कमी तुमच्याकडून राहणार नाही. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तेरा मार्च दोन हजार पंचवीस गुरुवारचा दिवस, या दिवशी आलेला आहे होळीचा सण, अर्थात या दिवशी फाल्गुन पौर्णिमा आहे. चौदा मार्च दोन हजार पंचवीस शुक्रवारी धुलिवंदन आहे. तेरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी गुरुवारी आपल्याला होळीचं दहन करायचं आहे. त्यामुळेच होळीच्या सणाची चाहूल लागलेली आहे, म्हणून सर्वांमध्येच होळीचा उत्साह संचारलेला आपल्याला दिसतोय. त्यामुळे गावोगावी होळीची तयारी सुरू झालेली आहे. होळीसाठी जी होळी पेटवण्यासाठी जी लाकडं लागतायत त्यांची जमवाजमव देखील काही दिवस आधी सुरू झालेली आपल्याला बघायला मिळते. होळीच्या निमित्ताने होळीची पूजा उपासना केली जाते. आपण जर होळीची पूजा मनोभावे केली तर आपल्या सर्व इच्छा पूर्ण होतात. तर यावर्षीची होळी तेरा मार्च आणि चौदा मार्च अशी दोन दिवस आहे. गुरुवारी तेरा मार्च दोन हजार पंचवीसला फाल्गुन पौर्णिमा सकाळी दहा वाजून पस्तीस मिनिटांनी सुरू होणार आहे आणि ही पौर्णिमा चौदा मार्च दोन हजार पंचवीसला शुक्रवारी दुपारी बारा वाजून तेवीस मिनिटांनी संपणार आहे. त्यामुळे आपल्याला तेरा मार्चला संध्याकाळी होळीचे दहन करायचे आहे. होळीच्या पूजेसाठी आपल्याला नेमकं काय काय साहित्य लागणार आहे त्याबद्दलची माहिती आपण सर्वप्रथम जाणून घेऊया.
होळीच्या पूजेसाठी एका ताटामध्ये हळदी कुंकू अक्षता घ्यायच्या. अक्षता अख्ख्या बघून घ्यायच्या, खंडित झालेल्या अक्षता घ्यायच्या नाही. फुलांचा हार, रुईचा कापूस, दिवा, अगरबत्ती, नारळ किंवा खोबऱ्याची वाटी, त्याचबरोबर एक तांब्याचा कलश भरून पाणी घ्यायचं आणि नैवेद्य म्हणून जर तुमच्याकडे पुरणपोळी बनवायची पद्धत असेल तर तो नैवेद्य किंवा इतर कोणता नैवेद्य तुमच्याकडे जशी पद्धत असेल त्याप्रमाणे तुम्ही नैवेद्य बनवून घ्यायचा आहे. एवढं सर्व साहित्य ताटामध्ये घेऊन आपण जिथे होळी पेटवली जाते त्या ठिकाणी जायचं आहे. बऱ्याच गावोगावी सार्वजनिक होळी पेटवली जाते, म्हणजे गावामध्ये जिथे मोकळी जागा असेल एखाद्या मंदिरासमोर होळी पेटवली जाते. बऱ्याच ठिकाणी दारोदारी देखील होळ्या पेटवल्या जातात. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही घरीच दारासमोर देखील होळी करू शकता किंवा गावात जर सार्वजनिक होळीची प्रथा असेल तर तिथे जाऊन अशा प्रकारे होळीची पूजा करू शकता. तर होळीची पूजा नक्की कशी करायची? सर्वप्रथम होळी रचून घ्यायची. होळी कशी रचायची? होळी रचण्यासाठी आपल्याला लाकडं लागणार आहे. शेणाच्या ज्या गोवऱ्या मिळतात त्या गोवऱ्या तुम्ही आणायच्या आहे. कमीत कमी पाच गोवऱ्या आपण आपल्या होळीमध्ये टाकायच्या असतात. त्यानंतर बऱ्याच ठिकाणी होळीला ऊस देखील बांधला जातो. तर ती होळी सर्वप्रथम रचून घ्यायची, त्याभोवती छानशी रांगोळी काढायची. आपण जे साहित्य आणलेलं आहे म्हणजे हळद कुंकू, अक्षता, फुलांचा हार यांनी त्या होळीची पूजा करून घ्यायची. पूजा करून झाल्यानंतर होळी मातेला पाच किंवा सात प्रदक्षिणा मारायच्या आहे. मग तुम्ही जे कलशभर पाणी आणलेलं आहे तो कलश हातात घेऊन होळीभोवती गोल गोल फेऱ्या मारत ते पाणी सोडायचं आहे. पाच किंवा सात प्रदक्षिणा मारायच्या. त्यानंतर होळी पेटवायची आहे. होळीचं आपण दर्शन घ्यायचं. मग होळी पेटली की त्या पेटत्या होळीमध्ये आपल्याला नारळ किंवा मग जी खोबऱ्याची वाटी तुम्ही आणलेली असेल ते अर्पण करायचं आहे आणि जो नैवेद्य बनवलेला असेल तो देखील त्या पेटत्या होळीलाच अर्पण करायचा आहे. होळिका मातेला प्रदक्षिणा मारणं खूप महत्त्वाचं आहे, कारण होळीला प्रदक्षिणा आपण मारल्या तर आपल्या मनातील वाईट विचारांचा देखील नाश होतो, वाईट विचारांची देखील होळी होते, सर्व दुःखांचा नाश होतो आणि आपल्या सर्व मनोकामना देखील पूर्ण व्हायला मदत होते. त्यामुळे होळीला प्रदक्षिणा मारणं खूप महत्त्वाचं आहे. होळीची पूजा करून पूर्ण झाल्यानंतर होलिकाय नमः असा म्हणून आपल्याला होळी पेटवायची असते आणि होळी पेटल्यानंतर पालथ्या हाताने बोंबा मारायच्या आणि बोंबला रे बोंबला असं म्हटलं जातं. होळी जेव्हा पूर्ण जळते ते जळल्यानंतर होळी शांत करण्यासाठी, ती अग्नी शांत करण्यासाठी दूध आणि तूप त्यावरती शिंपडलं जातं. होळीमध्ये आपण जी खोबऱ्याची वाटी टाकतो ती खोबऱ्याची वाटी जी लहान मुलं असतात ती होळीभोवती जमा होतात आणि लांब काठीच्या साहाय्याने त्या जाळातून ती खोबऱ्याची वाटी बाहेर काढतात आणि आपल्या घरी खाण्यासाठी घेऊन जातात. बऱ्याच ठिकाणी अशी पद्धत देखील आहे. अर्धवट जळालेला नारळ किंवा खोबऱ्याची वाटी खाण्यामागचं कारण असं आहे की होळीच्या आगीमध्ये जे भाजले गेलेले पदार्थ असतात म्हणजे नारळ असतं, त्यामुळे ते खाल्ल्यामुळे व्यक्ती निरोगी राहते, आणि होळीतून जी राख निर्माण होते ती राख दुसऱ्या दिवशी आपल्या घरी आपण आणायची. त्यामुळे घरातील ज्या काही नकारात्मक शक्ती असते, नकारात्मक ऊर्जा असते, त्या सर्वांचा नाश होतो अशी एक धार्मिक मान्यता आहे. त्यामुळे होळीच्या दिवशी ती होळीची जी राख असते ती थोडीशी आपल्या घरामध्ये नक्की घेऊन यायची.
होळीचे दहन करताना आपल्याला काही नियमांचं पालन करायचं आहे, काही गोष्टी आवर्जून पाळायच्या आहे. सूर्यास्ताच्या अगोदर म्हणजे दिवस असताना होळीचं दहन कधीही करायचं नाही. होळीचं दहन हे नेहमी सूर्यास्तानंतरच केलं जातं किंवा मग भद्रेनंतरच करायचं असतं. होळीच्या आगीत जी खोबऱ्याची वाटी भाजलेली गेली असते किंवा जो नारळ आपण अर्धवट जळालेला नारळ बाहेर काढतो तो प्रत्येकाने प्रसाद म्हणून नक्की ग्रहण करायचा आहे. त्यामुळे आपल्याला निरोगी आरोग्य लाभतं, कोणताही आजारपण आपल्यावर ओढवून येत नाही किंवा घरात एखादी व्यक्ती सतत आजारी राहत असेल तर त्या व्यक्तीला तो प्रसाद नक्की खायला द्यायचा असतो. आणि होळीच्या आगीतून जी राख निर्माण होते ती दुसऱ्या दिवशी आपल्याला थंड झाल्यानंतर घरी आणायची असते. त्यामुळे नकारात्मक शक्तींचा नायनाट व्हायला मदत होते.
महिलांना जर मासिक पाळीची अडचण असेल तर होळीची पूजा चुकूनही करू नये. घरातील दुसऱ्या व्यक्तीला होळीची पूजा करायला सांगावा. होळीला नैवेद्य देखील जरूर अर्पण करायचा असतो.
होळीच्या दिवशी कोणतीही वाईट कृत्य आपण करायची नाही. आपल्याकडून कोणाला त्रास होईल असं वर्तन आपण करायचं नाही. बऱ्याच ठिकाणी होळीची जी होळी रचली जाते, जी लाकडं वगैरे रचली जातात त्यांच्यावरती एक पुतळा तयार करून तो देखील जाळला जातो. होळीचा सण आपल्याला एक नवीन सुरुवात करण्याचा संदेश देत असतो. वाईटावर चांगल्याचा विजय म्हणून हा होळीचा सण साजरा केला जातो. एक नवीन सुरुवात म्हणजे काय, तर आपल्या मनातील जे वाईट विचार असतात ते होळीच्या दहनाबरोबर आपण जाळून टाकायचे असतात. आपल्या जीवनातील जी काही नकारात्मक भावना असते, दुष्ट प्रवृत्ती असतील, वाईट अमंगल जे विचार असतात आपले, जे वाईट विचार की जे आपल्या सतत मनात घोळवत राहतात, त्यांच्यामुळे आपण जास्त विचार करतो, नकारात्मकता आपल्यामध्ये भरते, तर हे सर्व विचार आपल्याला नाश करायचे असतात. चांगली वृत्ती, चांगले विचार आपल्याला अंगी बाळगायचे असतात. हाच या सणामागील खरा उद्देश असतो.
थोडाफार भाग बदलला, अंतर बदललं की सणवार साजरे करण्याचे प्रथा परंपरा बदलत असतात. त्यामुळे तुमच्या भागात देखील होळी सणाची प्रथा थोडीशी वेगळी असेल, वेगळ्या तऱ्हेने होळीचा सण साजरा केला जातो असेल किंवा होळीचा नैवेद्य वेगळा राहत असेल, पूजनासाठी आणखी काही वापरलं जात असेल, तर तुमच्या भागात जशी पद्धत असेल तसा तुम्ही होळीचा सण आनंदाने साजरा करायचा आहे. पेटत्या होळीत नेमकं काय टाकायचं, होळीमध्ये आपल्याला नेमकं काय काय अर्पण करायचं असतं की ज्यामुळे आपल्या आयुष्यातील दारिद्र्य नष्ट होतं, याबद्दलचा सेपरेट व्हिडिओ आपल्या चॅनलवरती उपलब्ध आहे, तो तुम्ही बघू शकता. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर असा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा, शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनलला. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.